छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री कुठल्या ना कुठल्या विधानांना सतत वादामध्ये असतात आणि त्यात आता पुन्हा एकदा त्यांचं एक नव्या विधानानं चांगल्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. डीजेमुळे त्रास होतो, डीजेऐवजी चाळीसगाव वैजापूरचा बँड लावा असं आवाहन शिरसाटांनी केलंय आणि त्याचवेळी पैशांसाठी व्यासपीठावर नेते आहेत त्यांनी नाही दिले तर शेवटी माझी बॅग उघडीच आहे असं वक्तव्य शिरसाटांनी केलंय. व्यासपीठावरून केलेल्या या वक्तव्यामुळे सभागृहात एकच हशा पिकला. मात्र सततच्या विधानानं वादात अडकलेले शिरसाट थांबायचं काही नाव घेत नाहीत अशी ही चर्चा यानंतर सुरू झाली आहे.
मी जे सर्व मंडळाच्या अध्यक्षांना विनंती करतो, नका करू, काय करायचं आपल्याला? हा 40 गावचं भांड मागवा ना, वैजापूरचं मग कुठलचं मागवा, पैसे कमी पडले ते सर्व लोक आहेत आणि काही नाही जमलं तर मी आहेच, बॅग माझी उघडीच आहे. त्याची कधी चिंता करतो का? काय करायचं चिंता करतो? उलट लोक आपल्याला जर करोडपती समजत असेल तर आपल्या बापाचं काय चाललं? हा बी डायलॉग फार फेमस झालेला आहे माझा. म्हणून डॉक्टर आपण त्याची चिंता करायची नाही. मी जे सर्व मंडळाच्या अध्यक्षांना विनंती करतो, नका करू, काय करायचं आपल्याला? हा 40 गावचं भांड मागवा ना, वैजापूरचं मग कुठलचं मागवा, पैसे कमी पडले ते सर्व लोक आहेत आणि काही नाही जमलं तर मी आहेच, बॅग माझी उघडीच आहे. त्याची कधी चिंता करतो का? काय करायचं चिंता करतो? उलट लोक आपल्याला जर करोडपती समजत असेल तर आपल्या बापाचं काय चाललं? हा बी डायलॉग फार फेमस झालेला आहे माझा. म्हणून डॉक्टर आपण त्याची चिंता करायची नाही.
Zee 24 Taas.